नमस्कार. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महायुतीमध्ये परत एकदा जागा वाटपावरून वाद होण्याची शक्यता आहे. कारण एक महत्वाचं विधान शिंदे गटाच्या एका नेत्याने केलेलं आहे, त्यामुळे आता महायुतीमध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नेमकं काय आहे बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, भाजपने अनेक वेळा स्वबळाचा नारा या राज्यामध्ये दिलेला आहे आणि भाजपची अशी इच्छा राहिलेली आहे की या राज्यामध्ये एकदा तरी स्वबळावरती सरकार स्थापन करायचं, परंतु आतापर्यंत भाजपला ते जमलेलं नाही. आणि यावेळेस तशी एक शक्यता भाजपसाठी निर्माण त्यांनी केली होती, कारण राज्यातले दोन प्रमुख पक्ष त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ती सुद्धा आता त्यांची इच्छा फोल ठरलेली आहे. लोकसभेला भाजपला सगळ्यात जास्त फटका बसलेला आहे. याच्या उलट शिंदेच्या शिवसेनेला बऱ्याच जागा मिळाल्या, त्यामुळे आता भाजपवरती त्यांचा दबाव निर्माण झालेला आहे आणि त्याच गोष्टीचा फायदा आता शिंदे गट उचलण्याच्या तयारीत आहे. विधानसभेला आम्हाला कमीत कमी शंभर जागा मिळाव्या अशी त्यांनी मागणी आता थेट केली आहे. तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा साठ पेक्षा जास्त जागा मिळतील असं त्यांनी म्हटलंय. हे विधान केलंय दीपक केसरकर यांनी, त्यामुळे त्यांच्या विधानाला अतिशय महत्व आहे. जर असं झालं तर मग भाजपला किती जागा मिळणार? कारण महाराष्ट्रातील एकूण जागा आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्यामध्ये काही मित्र पक्षांना जागा द्यावी लागतील, म्हणजे भाजप जेमतेम एकशे दहा ते एकशे वीस जागा लढू शकेल. हे भाजपच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना पटेल का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. परंतु राज्यातील परिस्थिती सध्याची अशी आहे की भाजपसाठी अतिशय कठीण काळ आहे, त्यामुळे आता भाजप नेमकं या गोष्टींकडे कसं बघतं ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.